सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा 6 नोव्हेंबरपासून. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची परीक्षा 6 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. सुरुवातीला पारंपरिक अभ्यासक्रमाची BA, BCom, BSc परीक्षा सुरू होईल. त्यानंतर डिसेंबरपासून व्यावसायिक अभ्यासक्रमाची परीक्षा सुरू होईल. विद्यापीठाने तसे तात्पुरते वेळापत्रक तयार केले असून काही दिवसात ते अंतिम केले जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाशी संलग्नित एकूण 109 महाविद्यालये असून त्याअंतर्गत अंदाजे 68 ते 70 हजार विद्यार्थी प्रवेशित आहेत. या विद्यार्थ्यांची 2024-25 या शैक्षणिक वर्षातील पहिली सत्र परीक्षा 6 नोव्हेंबरपासून घेतली जाणार आहे. परीक्षेचा निकाल वेळेत जाहीर होण्यासाठी पारंपरिक अभ्यासक्रमांच्या उत्तरपत्रिका ऑफलाईन पद्धतीने तर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या उत्तरपत्रिकांची तपासणी ऑनस्क्रीन पद्धतीने होणार आहे. मार्चमध्ये विद्यार्थ्यांना कॅम्पस सिलेक्शनमधून नोकरीची संधी उपलब्ध होते. त्यामुळे परीक्षा वेळेत घेऊन निकालही वेळेत प्रसिद्ध व्हावेत या दृष्टीने विद्यापीठाने नियोजन केले आहे. निकाल आणखी कमी दिवसात जाहीर व्हावेत यासाठी विद्यापीठाकडून वारंवार सर्व महाविद्यालयांच्या प्राचार्यांकडे पाठपुरावा केला जात आहे.